Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरतीच्या संदर्भातील हा व्हिडिओ बनवतो आहे. जे काही आताचं सध्याचं अपडेट आहे, म्हणजे आजचं अपडेट आहे, त्या अपडेटनुसार हा व्हिडिओ बनवतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघा. भरतीच्या संदर्भातील जे काही व्हिडिओ आहे, हे व्हिडिओ आतापर्यंत आपण पाहत आहात, म्हणजे ने नेमकं भरती समोर जाणार आहे, स्थगिती येणार आहे, वयवाढीचा मुद्दा आणि एस सी बी सीचा मुद्दा, या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर माझ्या या चॅनलला प्रथमतः बघत असाल तर आपण या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे एज्युकेशनच्या संदर्भातील असो, जाहिरातीच्या संदर्भात आणि पोलीस भरतीच्या संदर्भातील व्हिडिओ आपल्याला नियमित पाहायला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि माहितीसुद्धा मिळणार आहे. पोलीस भरतीच्या संदर्भात मनोज जरांगे पाटलांना काल निवेदन दिलेलं आहे विद्यार्थ्यांनी. त्या संदर्भात सी एम साहेबासोबत मनोज जरांगे हे बोललेले आहेत. त्यानुसार त्यांनी सांगितलं आहे की एस सी बी सीचा मुद्दा आणि वयवाढीचा मुद्दा हा तुम्ही दोन दिवसात मंत्रिमंडळाची मीटिंग घेऊन किंवा सभा घेऊन तुम्ही लवकरात लवकर हा मुद्दा क्लिअर करा असं सांगितलेलं आहे. आणि यावरती सावंत यांनीसुद्धा यावर बोललेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांनीसुद्धा यावर बोलले की आम्ही दोन दिवसात मीटिंग लावून आम्ही त्याच्यावरती चर्चा करतो आहे. यानंतर यशोमती ठाकूर यांनासुद्धा आज विद्यार्थ्यांनी निवेदन दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे काही अठरा तारीख आहे, अठरा तारखेला कलेक्टर ऑफिसला विद्यार्थ्यांनी पुणेमध्ये उपोषण होणार आहे. या उपोषणाकरिता विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना कलेक्टरच्या वतीने परमिशनसुद्धा मिळालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या ठिकाणी जे काही अकॅडमी आहेत, म्हणजे पोलीस भरतीच्या संदर्भातील आणि जे वयवाढीच्या संदर्भात विद्यार्थी आहेत, म्हणजे दीड लाख ते दोन लाख आणि एस सी बी सी ज्या विद्यार्थ्यांनी पन्नास ते साठ हजार जे विद्यार्थी आहेत की S C B C certificate न मिळा मिळाल्यामुळे विद्यार्थी अजूनही फॉर्म भरण्यापासून वंचित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्यावर अन्याय होत आहे. हे सर्व विद्यार्थी पुण्याला आणि जे आपले सर आहेत कांगणे सर, हे सुद्धा त्या ठिकाणी राहणार आहेत आणि उपस्थिती दर्शवणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. या सर्व सर्वांचा सहभाग या ठिकाणी राहणार आहे आणि सरकारवरती, शासनावरती हा मोठ्यात मोठा प्रेशर आणणं, दबाव आणणं हे आपल्याला महत्त्वाचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांची जे काही शेवटची भरती असल्या असल्या कारणानं काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं वयवाढ होणार आहेत, ह्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ही शेवटची भरती असणार आहे आणि ह्या गरिबातील गरीब विद्यार्थी होणार आहे विद्यार्थी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याला भावी पोलीस व्हावं ह्या सर्व गोष्टी इच्छा आकांक्षा सोबत घेऊन पावसामध्ये तो भरती कसा करेल. आणि काही याच्यात शासनाच्या पण चुका आहेत विद्यार्थी मित्रांनो. न ज्यांना पाच ज्यांना पाच पाच ठिकाणी जर विद्यार्थ्यांनी पाच पदांसाठी भरती क करता येत होती किंवा फॉर्म भरता येत होते आणि काही विद्यार्थ्यांना हमीपत्रसुद्धा भरून घेतलेले आहे, मग अशा विद्यार्थ्यांनासुद्धा हॉल तिकीट आले, हा सुद्धा एक घोळ आहे, गोंधळ आहे. आणि यामध्ये काही विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीसचं फॉर्म भरलं, म्हणजे एखाद्याचा अठ्ठावीस तारखेला मुंबईला ग्राउंड आहे तर एकोणतीस तारखेला त्याचा गोंदियाला ग्राउंड आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तो विद्यार्थी चौदा तासामध्ये तो जाईल कसा, हजार किलोमीटरचं अंतर पार करणार कसा, ह्या सर्व मोठा गोंधळ या सावळा गोंधळ या शासनाने या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये निर्माण केलेला आहे. या सर्व प्रश्नांमुळे म्हणजे वयवाढीचा मुद्दा, हा हॉल तिकीटचा मुद्दा, भरतीचा मुद्दा, मग नंतर एस सी बी सीचा मुद्दा, हे सर्व मुद्दे याला ग्रहण लागलेलं आहे या पोलीस भरतीला. म्हणून ह्या उपोषण करणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि विद्यार्थ्यांना याला न्याय मिळणं हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून अठरा तारखेला जे पुण्याच्या भोवताल असणारे जे विद्यार्थी आहेत, राहणारे विद्यार्थी आहेत, या सर्वांनी या मोर्चामध्ये आणि या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, शासनावर दबाव आणायचा आहे. नक्कीच आपल्याला वयवाढीच्या संदर्भात आणि भरतीसुद्धा विद्यार्थ्यांना नक्कीच लांबणार आहे हे नक्की सांगतोय. दोन महिने तरी भरती लांबवली तर भरती व्हायलाच पाहिजे, आपण याच्याशी सकारात्मक आहोत, परंतु दोन महिने लेट घ्या जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, विद्यार्थ्यांना घात होणार नाही, विद्यार्थ्यांचा जीव जाणार नाही. याकरिता ह्या हा मी व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो. आणि जे काही पोलीस भरतीच्या संदर्भातली ग्रुप आहेत, आपले मित्र आहेत, या सर्वांना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.